राज्यात कोणती निवडणूक सर्वाधिक गाजली तर ती संगमनेरची. ज्या नेत्याच्या मुख्यमंत्री होण्याच्या चर्चा होत्या त्या नेत्याला साधा नगरसेवकही नसणारा कार्यकर्ता पाडू शकतो, ही आश्चर्याची गोष्ट ठरली. अमोल खताळांसारख्या सामान्य शेतकऱ्याच्या मुलाने थोरातांसारख्या बलाढ्य नेत्याचा तब्बल 12,000 मतांनी पराभव केला. आता हा एकट्या खताळांचा विजय नाही तर तो सुजय विखेंचाही विजय आहे. या चर्चा आता सुरू झाल्यात. का होतायत अशा चर्चा? थोरातांना नेमकं काय नडलंय? संगमनेरमध्ये पडद्यामागे काय शिजलं? याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. Balasaheb Thorat यांच्या राजकारणाचा श्री गणेश 1985ला झाला. त्यावेळी ते काँग्रेसकडून इच्छुक होते, मात्र काँग्रेसने त्यांच्याऐवजी शकुंतला थोरात यांना उमेदवारी दिली. ती निवडणूक थोरातांनी अपक्ष लढवली व निवडून आले. त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले आणि आतापर्यंत सलग 8 वेळा त्यांनी काँग्रेसचा गड राखला. यंदा मात्र 9व्या खेपेला त्यांना एका सामान्य कार्यकर्त्याने पराभूत केले. खताळांना उमेदवारी जाहीर झाल्यावर प्रचाराला फक्त 15-20 दिवस मिळाले होते. तेवढ्या वेळेत हा विजय मिळवला खरा, मात्र हे फक्त महिन्याभरातले यश नक्कीच नाही. या यशाची पेरणी खऱ्या अर्थाने झाली ती लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी. नगर दक्षिणेत सुजय विखेंचा पराभव झाला आणि थोरात विखे या जुन्या वादाला नवे धुमारे फुटले. खरं तर बाळासाहेब थोरात आणि राधाकृष्ण विखे यांचे हार्डवेअर जुनेच, मात्र विखे घराण्यातील तिसऱ्या पिढीने म्हणजे सुजय विखेंनी हा वाद जास्त मनाला लावून घेतला. आपल्या पराभवास फक्त बाळासाहेब थोरातच कारणीभूत आहेत हे त्यांनी जाणले होते. त्यामुळेच बदल्याची आग धगधगत राहिली. त्यानंतर त्यांनी गेल्या 6 महिन्यांपासून संगमनेरची नव्याने बांधणी केली. बैठका, सभा, नेत्यांची बांधणी हे सगळं सुरू होतं. संगमनेरमधून लढायची विखेंची तयारी झाली होती. थेट दिल्लीपासून फिल्डिंग लावण्यात आली होती. मात्र ऐनवेळी वसंतराव देशमुख या ज्येष्ठ कार्यकर्त्याने पचका केला आणि उमेदवारीची संधी सुजय विखेंच्या हातून गेली. अखेर ही जागा भाजपने थेट शिंदे गटाला देऊन टाकली. कारण त्यापूर्वी संगमनेरची शिवसेनेची जागा ही सुजय विखेंसाठी भाजपला व त्या बदल्यात नेवाशाची जागा ही शिवसेना शिंदे गटाला अदलाबदली करण्याच्या चर्चा होत्या. मात्र देशमुख पुराण झाल्यानंतर शेवटच्या टप्प्यात गणित फिसकटलं व नेवासा व संगमनेरला शिवसेनेचेच उमेदवार दिले. विखेंच्या पुढाकाराने शिवसेनेने येथून अमोल खताळांसारख्या भाजपच्या नेत्याला पक्षप्रवेश देत उमेदवारी दिली. खताळांची हीच उमेदवारी खरं तर थोरात यांची दिशाभूल करणारी ठरली. कारण सुजय विखेंनी तयार केलेला थोरात विरोधाचा टेम्पो थोरातांना अडचणीचा होता. मात्र आता समोर विखे नाही म्हटल्यावर थोरातही गाफील राहिले. खताळांना डिपॉझिटही वाचवता येणार नाही हा फाजील आत्मविश्वास थोरातांच्या कार्यकर्त्यांना नडला. थोरातही स्वतःबाबत प्रचंड आत्मविश्वासी राहिले. स्वतःची निवडणूक सोडून ते इतरांसाठी राज्यभर सभा घेत राहिले. नेवाशात येत त्यांनी गडाखांच्या प्रचार सभेत 1 लाखांनी गडाख निवडून येतील असे सांगितले. निकालानंतर मात्र गडाखही पडले आणि थोरातांनाही पराभव पाहावा लागला. खरं तर थोरातांविरोधात आतापर्यंत 6 वेळा धनुष्यबाण रिंगणात होते.
वसंतराव गुंजाळ, बापूसाहेब गुळवे, संभाजी थोरात, बाबासाहेब कुटे, जनार्दन आहेर, साहेबराव नवले या सर्व शिवसेनेच्या उमेदवारांचा थोरातांनी सहज पराभव केला होता. विशेष म्हणजे दरवेळी त्यांच्या मतांचे लीड वाढत गेले होते. त्यामुळे यंदाही शिवसेनेचा बाण आपण सहज परतून लावू हा आत्मविश्वास थोरातांसह त्यांच्या कार्यकर्त्यांना होता व त्याच आत्मविश्वासाने घात केला. खरं तर खताळांची उमेदवारी थोरातांची दिशाभूल करण्यासाठी दिली गेली होती, अशीही आता चर्चा आहे. विखे समोर असते तर थोरातांनी आपला गड त्वेषाने लढला असता, मात्र खताळांसारखा उमेदवार दिला तर थोरात गाफील राहतील, ही विखेंचीच रणनीती होती, असेही आता बोलले जाऊ लागले आहे. थोरात फक्त खताळांच्या विरोधात रणनीती आखत गेले आणि तोपर्यंत विखेंनी त्यांचा बालेकिल्ला पोखरायचे काम चहूबाजूने सुरू ठेवले. तळेगाव, साकूर, संगमनेर शहर, संगमनेर ग्रामीण या सगळ्या गटात विखेंनी अगदी परफेक्ट चाली खेळल्या. सोबतीला लाडकी बहीण होतीच. खताळांचे 5 वर्षाचे समाजकार्यही या लढाईत कामी आले. पण खरे तर विखेंचे पडद्यामागून टाकलेले अस्त्रच थोरातांना पराभूत करून गेले. या निवडणुकीने थोरातांना आत्मपरीक्षण करायला भाग पाडलेच, पण त्याही पेक्षा Sujay विखेंकडे असणारे चातुर्य, संघटन, परिपक्वता याचाही प्रत्यय भाजपच्या वरिष्ठांना दिसला. त्यामुळे भविष्यात देवेंद्र फडणवीसही Sujay विखेंवर कदाचित मोठी जबाबदारी देतील अशाही शक्यता वाढल्या आहेत. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.